नंदिनी, हे बघ, फोन कट करू नको, मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावेळी आता इथे जीवा जो आहे तो इमोशनल झालेला आहे आणि नंदिनीला म्हणत असतो की हे बघ नंदिनी, तुला माहीत आहे माझा पास्ट काहीही असला तरी आता मला तू हवी हवीशी वाटत होती आणि मला असं नकोय, असं नाही आहे की मला तू आवडत नाही आहे. हे बघ, मी माझा पास्ट कधीच विसरलो आहे, त्यामुळे प्लीज माझं ऐक आणि आपल्या घरी निघून ये. मला तुझी गरज आहे. मला माहीत आहे तुला आता सध्या माझी गरज आहे, पण तू ते मला सांगणार नाहीस, मला बोलून दाखवणार नाहीस. तर आता इथे जीवा तिला खूप काही बोलत असतो आणि नंदिनीच्या डोळ्यात अक्षरशः धारा वाहत असतात, कारण तिला ही जीवाची आठवण येत असते. जीवाबरोबर घालवलेले क्षण तिला आठवत असतात, पण तिच्याबरोबर हा जो काही विश्वासघात झाला आहे त्यामुळे ती थोडीशी जीवावर रागवलेली आहे. तिला कुठेतरी वाटत होतं की जीवा मला चांगली मैत्रीण मानतोय आणि मैत्रीण म्हणून तरी जीवाने मला हे सगळं विश्वासात घेऊन सांगायला हवं होतं, नंदिनी स्वतःच्या मनालाच म्हणत असते. पण आता इथे जीवाने तिला काहीही सांगितलं नव्हतं आणि तोच राग आता इथे ती काढते. ती बोलते की मी फोन ठेवते. तर आता जीवा बोलतो की नाही नंदिनी, प्लीज फोन कट करू नकोस. हे बघ, तुला जर माझ्या बोलण्याचा त्रास होत असेल तर मी फोन ठेवतो, पण तू फोन कट करून टाकू नको. तरीही जीवा सतत काही ना काही विषय काढत तिला बोलण्याचा प्रयत्न करू लागतो. त्यावेळी नंदिनी आता वैतागून फोन कट करते आणि इकडे आरुषी जी आहे ते हे सगळं पाहत असते. तिला खूप वाईट वाटत असतं तिच्या ताईसाठी, पण तरीही ती काहीच करू शकत नव्हती. इकडे रम्या आणि वसू आत्या ज्या आहेत त्या खूप खुश होत असतात. रम्या तिच्या वसू आत्याला म्हणत असते की आई, तू एकदम भारी प्लॅन केलास. खरं तर मी आज खूप इम्प्रेस झाले. आज तू जे काही केलं आहे ना ते मला खूप आवडलं आहे. तर आता इथे वसू जी आहे ती सांगते की अगं मी हे जे काही करू शकले ना ते फक्त तुझ्या बाबांमुळे, कारण त्यांच्या ओळखीमुळे मला हे सगळं करता आलं. प्रेसवाले वगैरे सगळे काही बोलवता आले. तरीही रम्या म्हणत असते की हो आई, एकदम भारी झालं हे सगळं, पण आता पुढे नक्की काय करायचं? वसू आत्या जी आहे ती बोलते की पुढे काय करायचे, पाहत राहूयात आपण. तर आता इकडे काव्याची आई जी आहे ती मानिनीशी बोलत असते. मानिनीने स्वतः तिच्या आईला फोन केलेला असतो आणि ती विचारत असते की तुम्हाला या सगळ्याबद्दल काही माहिती होती? त्यावेळी ती बोलते की हो मानिनीताई, खरं तर मला याबद्दल माहिती होती. काव्याने मला लग्नानंतर हे सगळं सांगितलं होतं, पण मीच तिला स्वतः सांगितलं होतं की तू ह्याबद्दल कोणालाही सांगायचं नाहीस आणि जर तू हे सांगितलंस तर आपल्या नंदिनीताईचा संसार मोडेल आणि पुन्हा एकदा तिचं लग्न मोडल्यानंतर ती पुन्हा कधीच लग्न करणार नाही. तुला फक्त नंदिनीताईसाठी शांत बसावं लागेल आणि पार्थला ॲक्सेप्ट करावं लागेल. तर आता इथे मानिनी बोलते की हो, काव्या खरंच खूप समजूतदार आहे. तिने स्वतःचं प्रेम नाकारून पार्थला ॲक्सेप्ट केलं. खरंच खूप गुणी मुलगी आहे, पण काय करणार, आता सगळ्यांच्या आयुष्यात वादळ आल्यासारखंच झालेलं आहे. तर त्यावेळी आता इथे जी काव्याची आई आहे ती मानिनीची माफी मागू लागते, पण मानिनी जी आहे ती बोलते की नाही ताई, तुम्ही माफी मागण्याची गरज नाही, कारण तुम्हाला जे योग्य वाटलं तेच तुम्ही केलं आणि मुलाच्या आनंदासाठी हेच योग्य होतं. त्यानंतर आता इकडे नंदिनी जी आहे ती आतमध्ये असल्यानंतर तिचे वकील तिथे आलेले आहेत आणि वकिलांनी आल्यालाच विचारलं की आज इकडे? त्यावेळी नंदिनी सांगितलं की हो, आज मी माझ्या घरीच तुम्हाला बोलावलेलं आहे. तर आता नंदिनी तिच्या बाबांशी आणि आईशी वकिलांची ओळख करून देते. त्यावेळी वकील जे आहे ते बोलतात की हो अच्छा, तर मग आता केसचं काय करायचं? नंदिनी सांगू लागते की आता ही केस जी आहे ती सुरूच ठेवायची आणि मला डिवोर्स हवा आहे असं म्हणत आता ते त्यांच्या डिवोर्सबद्दल बोलत असतात. पण आता आईला हे ऐकून खूप वाईट वाटतं. नंदिनीने डिवोर्स घ्यायला नाही पाहिजे, खरं तर आईची अशीच इच्छा असते, पण बाबांना वाटत असतं की नाही, आता या नात्यात गुंतून काहीच उपयोग नाही. इकडे काव्या जी आहे ती बाहेर बसलेली असतानाच तिची मैत्रीण तिथे आलेली आहे. तिची मैत्रीण काव्याशी बोलत आहे आणि काव्या तिला सगळं काही मनातलं सांगत होती. आत्ताच थोड्या दिवसांपूर्वीच आपलं बोलणं झालं होतं यावरती की मा मी पार्थला माझ्या मनातलं सगळं काही सांगून टाकेल. त्यावेळी आता काव्याची मैत्रीण काव्याला बोलत असते की हो काव्या, मला माहीत आहे तुझ्या मनात का पार्थ जिजूंविषयी काय भावना आहेत, पण हे बघ तू काळजी करू नको, तू एकदा जिजूंना मनातलं बोलून दाखव, तुला जिजू माफ करतील. त्यावेळी आता काव्या बोलते की पण काय करू, आता हे सगळं होऊन बसलंय आणि मी कोणत्या तोंडाने त्यांच्याकडे जाऊ. तर आता ती बोलत असते की नाही, तुला अशी हार मानताना मी पाहू शकत नाही. तुला माहिती आहे पार्थ जिजूंचं तुझ्यावर किती प्रेम आहे आणि ते तुझ्याशिवाय राहू शकत नाही आणि म्हणूनच आता तू पुढाकार घ्यायचा आहे, तुझ्या मनातलं सगळं काही सांगून टाकायचं आहे. जरीही पार्थ जिजूंना तुझा पास्ट कळला असता तरीही त्यांना थोडंसं वाईट वाटलंच असतं, पण हे बघ आता असा असा पार्ट पास्ट समजलेला आहे त्यामुळे त्यांना साहजिकच आहे जरा जास्त वाईट वाटणार. पण हे बघ तू काळजी करू नकोस, तुला स्वतः घरी जाऊन त्यांच्याशी बोलावंच लागेल. तर आता काव्या बोलते की हो, ती तर मी करणारच आहे आणि पार्थसाठी तर मी खूप काही करणार आहे. त्यानंतर तिच्या मैत्रिणीने खूप समजावून सांगितल्यानंतर आता काव्या घरी जाणार आहे. मानिनीला पार्थची खूप काळजी वाटत असते आणि म्हणूनच आता ती देवाकडे प्रार्थना करत असते की माझ्या मुलाला आता इथून पुढे सगळ्या संकटातून वाचव. तर आता देवासमोर हात जोडून ती उभी असते आणि त्याचवेळी पार्थही तिथे येतो आणि पार्थही हात जोडून देवाकडे प्रार्थना करत असतो. पण आता इथे मानिनी जी आहे ती शुभम करोती बोलत असते आणि त्याच सोबत आता इथे पार्थ जो आहे तो मानिनीला साथ देत असतो. आणि तेवढ्यातच आता काव्या घरात येते. काव्या घरामध्ये आल्यानंतर रम्याला राग येतो आणि रम्या जी आहे ती खूप प्रश्न काव्याला विचारू लागते. त्यावेळी आता काव्या तिच्या प्रश्नाला बांधील नाहीये असं सांगते आणि मी तुझ्या कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देणार नाहीये. तर आता ही रम्या जी आहे ती काव्याला घराबाहेर काढायला लागते, पण तेवढ्यातच काव्या जी आहे ती त्या रम्याचाच हात पकडते आणि हात मुरगाळते आणि तिला बोलते की हे बघ, पुन्हा हात लावायचा प्रयत्नही करायचा नाही हा. त्यानंतर आता इकडे हे मानिनी आणि पार्थ दोघेही जण पाहत असतात. त्यावेळी जेव्हा काव्या घरात आली त्यावेळी पार्थला खूप आनंद झालेला आहे खरं तर. पण आता नक्की काव्या कशासाठी आली असेल तर हे पार्थला कळत नसतं, कारण ती घरातून तर बाहेर गेली होती. पण आता काव्या जी आहे ती पार्थशी बोलल्याशिवाय अजिबात राहणार नाही. पार्थला सगळं काही मनातलं सांगून टाकणार आहे आणि त्यासाठी खरं तर ती आलेली असते. इकडे नंदिनीने ठरवलं आहे की ती जीवाला आता डिवोर्स तर देणारच आहे, पण तरीसुद्धा तिच्या मनात आता एक घालमेल असते की काय करावं आणि काय नाही. तिचं डोकंही बंद पडलेलं असतं. तरीसुद्धा आता तिने जास्त विचार न करता ठरवलेलं आहे की नाही, आता डिवोर्स घेणारच आहे. तर मित्रांनो, तुम्हाला नक्की काय वाटतंय की या सिरियलमध्ये आता काय घडणार? खरंच नंदिनी जीवाशी आता डिवोर्स घेणार का? आणि काव्या तिच्या मनातलं सांगू शकणार का पार्थला? पार्थ काव्याचा भूतकाळ ऐकून काव्याला माफ करेल का? तिला ॲक्सेप्ट करेल काय? काय तुम्हाला या सिरियलमध्ये नक्की काय पाहायला आवडेल हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि असेच अपडेट्स पाहत राहा. जेव्हा रम्याने काव्याचा हात पकडला त्यावेळेस मानिनी रम्याला उत्तर दे देईल की नाही हे तुम्ही आता उद्याच्या भागात नक्कीच पहा.